नमस्ते, आपण पाहत आहात SATARA 24 TASS NEWS, सामान्य जनतेचा आवाज. सुस्वागतम सुस्वागतम. दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी स्वामी विवेकानंद जयंती तसेच राजमाता जिजाऊ भोसले जयंती साजरी करण्यात आली. रणरागिणी बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था यांच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी अध्यक्ष इम्रान सय्यद, हिना सय्यद, संचालिका सणा शेख, माया बनसोडे, मंगल जाधव, पल्लवी मोरे, वंदना यादव, सुकेशनी कांबळे, अर्चना मारवाडी, संगीता दळवी, शोभा राऊत तसेच पूजा जाधव, खजिनदार कैफ शेख, सचिव मारुती कले, लायन्स क्लब व्यवस्थापक सुनील बोबडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष नाना सस्ते यांनी अध्यक्षीय भाषण केले. सूत्रसंचालन कैफ शेख यांनी केले. आभाराचे भाषण संचालिका सुकेशनी कांबळे यांनी केले. लायन्स क्लब यांच्या वतीने माळजाई मंदिर कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिले, त्यांचे विशेष आभार.
नमस्कार, मी नाना सस्ते, मराठी चित्रपट कलाकार आणि सूत्रसंचालक. आज 12 जानेवारी. 12 जानेवारी हा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब यांचा जयंती दिवस. त्यांना मी विनम्रपणे अभिवादन करतो, राष्ट्रमाता जिजाऊसाहेब यांना, कारण त्यांनी पुत्र असा घडवला, पुत्र असावा ऐसा ज्याचा असावा तीही लोकी झेंडा. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी घडवलं. 18 पगड जाती, सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन त्यांनी स्वराज्य निर्माण केलं. त्यांचं स्वराज्य हे शेतकऱ्यांसाठी होतं, कष्टकऱ्यांसाठी होतं आणि सर्वच जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन काम करण्यासाठी, घडवण्यासाठी होतं. त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंद त्यांचे आज जयंती दिवस. युगपुरुष, राष्ट्रपुरुष स्वामी विवेकानंद यांना जयंतीनिमित्त मी विनम्रपणे अभिवादन करतो. स्वामीजींनी देशच नव्हे तर परदेशात सुद्धा शिकागोमध्ये जाऊन त्यांनी स्वतः धर्म परिषदेमध्ये सहभाग घेऊन सर्व जाती धर्मातील लोकांना संबोधन करून सर्वांना बंधुभावाची शिकवण दिली. स्वामीजींचं कार्य खूप मोठं आहे. स्वामीजींचं एकच वाक्य, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्तीशिवाय थांबू नका. या दोन्ही व्यक्तिमत्वांनी प्रचंड कार्य केलं. आज त्यांचं स्मरण करण्याची, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी रणरागिणी बहुउद्देशीय सामाजिक संस्था फलटण यांचं मी मनापासून आभार मानतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.